नमस्कार मित्रांनो, Laxmichya paulanni या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये आता असे होणार आहे की प्रदीप आणि सरोज यांचे नात्यात हे जे काही दुराव होता तर तो कलाने दूर केलेला असतो. अद्वैत हा कलावर खुश असतो आणि कलाही अद्वैतला आपला नवरा म्हणून त्याची स्वप्न बघत असते. आता प्रत्येक काही गोष्ट अद्वैतची ऐकायची आणि या घराला एक आपण आपलं घर म्हणून सांभाळायचं, आपले जे काही कर्तव्य आहे ते आपण पार पडायचे असे कलाने म्हणजे वचन घेतलेले असते. आणि आता तर अद्वैत आपल्या आईबाबांशी सुद्धा इतका प्रेमाने वागतो, आईबाबांना इतकी मदत करतो, त्यामुळे कला तर अद्वैतवर आणखीनच इम्प्रेस झालेली असते. परंतु आता इतक्या दिवसापासून जे काही अद्वैतला त्याच्या वडिलांचे प्रेम मिळत नाही, म्हणजे नक्की तिकडे प्रदीप काय करतात, कारण यामागे तर आता कलालाही माहिती झालेलं असतं की अद्वैत म्हणजे त्याच्या बाबांचे प्रेम त्याला कधीही नाही मिळाले आणि बाबा कायम बाहेर असतात. सरोज आई आणि ते प्रदीप बाबा आहेत यांच्यामध्ये अजून कोणतंही असं म्हणजे चांगले नातेसंबंध नाहीत. आत्तापर्यंत त्यांनी एकमेकांना कधीही समजून घेतलेलं नाही हे कलाला माहिती झालेलं असते. म्हणून कला आता ठरवते की ह्या सर्व गोष्टीचा शोध घ्यायचा. परंतु आता मात्र जेव्हा प्रदीप घरी येतो तर कलाही प्रदीपशी प्रत्येक गोष्ट शेअर करण्याचा प्रयत्न करत असते की बाबा तुम्ही असे कायम बाहेर का राहतात, आई आणि तुमच्यामध्ये असं कोणतं नातं आहे की आईला सोडून तुम्ही कायम बाहेरच असतात, तुम्हाला कुटुंबामध्ये कोणताही आनंद असा का मिळत नाही आणि काय आहे की असं आई कधीही तुम्हाला समजून घेत नाही, कायम आई तुमचा रागराग करत असतात, जसे मी त्यांना आवडत नाही म्हणून त्या माझा रागराग करत असतात, मग तुम्हीसुद्धा त्यांना आवडत नाही का बाबा, असं काय झालेलं आहे तुमच्यामध्ये? तेव्हा मात्र आता प्रदीप तर कलावर विश्वास ठेवतो. कलाला म्हणत असतो की कला, मी तुला माझ्या भूतकाळाबद्दल सांगतो आणि मी कधीही तू मला कुणाला सांगणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे, तुझ्यावर माझा विश्वास आहे म्हणून तुला हे सर्व मी सांगतो. तेव्हा मात्र आता प्रदीपने सर्व काही हे सांगितलेले असते. तेव्हा मात्र आता जे प्रदीपने सांगितलेलं असतं तर ते ऐकून कलाला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आता प्रदीपचे जे काही बाहेर अनैतिक संबंध आहे आणि त्या संबंधाबद्दल प्रदीपने कलाला सर्व काही सांगितलेले असते. तेव्हा आता कलाही तिला माहिती होते की अद्वैतला एक सावत्र बहीणसुद्धा आहे आणि आता त्या बहिणीला कला ही कशी मानाने घरी घेऊन येते आणि तिला तिचे हक्क परत कसे मिळवून देते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण असं बघितलं होतं की कलाला फक्त इतकंच माहिती असतं की प्रदीप बाबा आणि आई यांच्यामध्ये कोणतेही असे संबंध नाहीत, कारण अद्वैतला तर कधीही वडिलांचं प्रेम मिळालं नाही, ते कायम बाहेरच असतात. तेव्हा कला ह्या सर्व गोष्टी आता कशी जाणून घेते आणि त्यावर कशी ती निर्णय घेते तेव्हा आता प्रदीपला विचारल्यानंतर प्रदीप सर्व काही आपल्या कलाला म्हणजे एक मुलगी मानून सर्व काही सत्य सांगतो. तेव्हा प्रदीपचे एका मानसी नावाच्या मुलीशी असे अनैतिक संबंध होते आणि तो तिच्या प्रेमात असा गुंतून गेलेला होता, त्यामुळे कधीही घराकडे त्याचे लक्ष लागत नव्हते. परंतु आता मात्र त्या मानसीचा मृत्यू झालेला होता, परंतु त्यांना त्यांच्या संबंधातून एक मुलगी होती आणि त्या मुलीचा शोध मात्र आता प्रदीप घेत होता. तेव्हा प्रदीप हा कलाकडून वचन घेतो की तू याबद्दल मी तुला जे काही सांगतो त्याबद्दल तू घरात काही सांगू नकोस आणि योग्य वेळ आल्यानंतर मी घरामध्ये सर्वांनाही सत्य सांगणारच आहे. तेव्हा कलासुद्धा प्रदीपवर विश्वास ठेवते आणि ती कला कुणाला याबद्दल काहीच असे सांगत नाही. तेव्हा प्रदीप कलाला सर्व काही सांगतो. 2 वर्षापूर्वी मानसीचा मृत्यू झालेला आहे आणि तिला एक मुलगी सुद्धा आहे. तेव्हा कला एक दिवस अशीच मंदिरामध्ये गेलेली असते आणि मंदिरामध्ये गेलेली असताना ती देवाचे दर्शन घेते आणि तेथे मात्र एक छोटीशी अशी गोंडस मुलगी येते. तेव्हा कला तिला विचारते की बाळा, अगं तुझं नाव काय आहे? तेव्हा ती मुलगी तिचं नाव सांगते. कला ती विचारते की बाळा तू कुठे राहतेस? तेव्हा ती मुलगी म्हणते की माझं नाव असं श्यामला आहे आणि मी येथे जवळ आश्रमामध्येच राहते आणि 3 वर्ष झाले माझ्या आईचा एका अपघातात मृत्यू झाला आणि त्यानंतर मी येथे माझ्या आश्रमात राहायला आले. तेव्हा कलाला मात्र तिच्याबद्दल जे ऐकून खूप मोठा धक्का बसतो, तिला वाईट सुद्धा वाटतं. तेव्हा कला तिच्या वडिलांबद्दल तिला विचारते. तेव्हा श्यामलाला याबद्दल काही सांगता येत नाही. ती कलाला म्हणते माझे वडील कुठे असतात, कसे आहेत ते खरंच याबद्दल मी त्यांना अजूनपर्यंत पाहिलेले नाही आणि मला त्यांच्याबद्दल काहीच माहिती नाही. मला फक्त माझी आईच आठवते, कारण आईच एकटी होती की ती माझं पालनपोषण करत होती, माझ्यावर प्रेम करत होती. बाकी काय आहे हे कधीही मी आईला सुद्धा विचारलं नाही आणि आईने सुद्धा मला त्याबद्दल काही सांगितले नाही. तेव्हा कलाला ती मुलगी खूप आवडते आणि कला आणि त्या दोघी खूप वेळ गप्पा मारतात. तेव्हा ती मुलगी म्हणत असते की कला, अगं मी तुला ताई म्हटले चालन का? तेव्हा मात्र कला म्हणते की नको, मी तुझी मोठी बहीण आहे असे समज. आणि कला तिचा नंबर त्या मुलीला देते. तेव्हा अद्वैतसुद्धा कलाला घेऊन जाण्यासाठी मंदिरात आलेला होता आणि मंदिरात आल्यानंतर अद्वैतची आणि त्या मुलीची सुद्धा छान अशी ओळख होते, कारण ती मुलगी खरंच खूप अशी गोंडस असते. तेव्हा कला आणि अद्वैतला या दोघांना सुद्धा सखी खूप आवडते, परंतु त्या मुलीला मात्र आई नाही हे अद्वैतला सुद्धा कळते. कला त्या मुलीबद्दल सर्व काही अद्वैतला सांगते. अद्वैत म्हणतो की नक्की त्या मुलीचे वडील तरी कुठेतरी असतील, आई अपघातात गेली म्हणल्यावर तिला नक्की वडील असतीलच ना. तेव्हा कला म्हणते की नाही अहो, तिला तिच्या वडिलांबद्दल सुद्धा काहीच माहिती नाही, ते कुठे असतात, काय करतात. तेव्हा हे ऐकून अद्वैतला आणखीन वाईट वाटतं. तेव्हा अद्वैत आणि कला त्या मुलीला भेटून निघून जातात आणि त्यानंतर मात्र घरी आल्यानंतर तेव्हा मात्र आता ह्या मुलीला घेऊन जाण्यासाठी एक असं जोडपं येतं, कारण त्यांना म्हणजे श्यामला आहे तिला दत्तक घ्यायचं असतं, कारण ती सुद्धा त्यांना खूप आवडलेली असते. तर ते आश्रमातील मॅडमला खूप काही पैसे देतात. तेव्हा मात्र खूप काही पैसे दिल्यानंतर ज्या काही आश्रमाच्या चालक असतात तर ते विचारतात की तुम्ही आम्हाला हे कशाबद्दल इतके पैसे दिलेले आहेत. तेव्हा मात्र त्यातील ते जोडपं त्यांतील एक जे काही असतात तर ते म्हणतात की आम्हाला आता ह्या श्यामलासारख्या यापुढे सुद्धा आणखीन असे हुशार टॅलेंटेड असे मुलं पाहिजे. तेव्हा आता मॅडमला हे ऐकल्यानंतर धक्का बसतो, त्यांना थोडासा संशय येतो. तेव्हा त्या पुन्हा विचारतात की कशासाठी लागतात. तेव्हा आता ह्या श्यामलाला घेऊन जाण्यासाठी जे काही ते जोडपं आलेलं असतं तर ते आता वाईट अशा प्रवृत्तीचं असतं आणि मुलांबरोबर असे वाईट असे हिंसाचार करणार हे एक जोडपं असतं, कारण मुलांना येथून न्यायचं आणि तिकडे जाऊन त्यांना विकायचं आणि त्यांच्याकडून असे काही कृत्य करून घ्यायचे असं त्या जोडप्याचा उद्देश असतो. श्यामलाला सुद्धा त्याच नादाला लावायचे म्हणून ते खूप काही पैसे देऊन ते जोडपं हे आपल्या श्यामलाला न्यायला येते. मात्र श्यामलाला हे सर्व ऐकायला येतं, म्हणजे ती तेथेच असते आणि ती सर्व हे ऐकते, परंतु श्यामलाला मात्र ह्या जोडप्याबरोबर जायचं नसतं, कारण ते तिला थोडेसे सुद्धा आवडत नाही, म्हणून ती यांच्यासोबत जायचे नाही. कारण आता श्यामलाने ओळखलेलं असतं की नक्की हे काहीतरी वाईट मार्गाचे लोक आहेत आणि मला इथून घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत, ते तिकडे गेल्यानंतर मला त्रास देतील, म्हणून आता काही झालं तर यांच्याबरोबर जायचे नाही असे श्यामला ठरवते. तेव्हा मात्र आता ही श्यामला खूप घाबरते आणि नकळत मात्र तिच्या हातातून ते पुस्तक खाली पडतं. तेव्हा ज्या प्रिन्सिपल असतात त्यांच्या लक्षात येते की नक्की श्यामलाने हे सर्व काही ऐकलं, म्हणून ते थोडेसे घाबरतात. तेव्हा मॅडम ह्या श्यामलाला धमकी देतात की जे काही तू बघितलं आणि जे काही ऐकलं त्याबद्दल कुणाला काही सांगायचे नाही. तेव्हा मात्र श्यामला घाबरायला तयार नसते. ती मॅडमला म्हणत असते की मॅडम, मी सर्व काही ऐकलेले सुद्धा आहे आणि बघितलेलं सुद्धा आहे. ही वाईट माणसं मला घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत, त्यामुळे आता मात्र मी यांच्यासोबत नाही जाऊ शकत. मॅडम श्यामलाला धमकी देण्याचा प्रयत्न करतात की हे बघ, जर तू कुणाला याबद्दल काही सांगितले तर मग बघ तुला ह्या जोडप्याबरोबर जावेच लागेल, काही झालं तरी. आता मात्र त्यांनी तुला घेतलेलं आहे आणि त्याचे पैसेसुद्धा त्यांनी मला दिलेले आहेत, याबद्दल तू कुणाला सांगायचं नाही. तेव्हा मात्र श्यामला तयार नसते. श्यामला म्हणत असते की काही झालं तरी मी आताही सर्वांना सांगणारच, मी हे जे काही पाहिलेलं आहे ते मी आता आता सर्वांना सांगणारच. परंतु आता मॅडमला तर घाबरतात, म्हणजे मॅडम म्हणतात की नक्की आता ह्या मुलींनी जर बाहेर कुणाला जर काही सांगितले तर. तेव्हा ते जोडपं उठतं आणि श्यामला जवळ येतं. तेव्हा मात्र आता ते जोडपंसुद्धा हे जेव्हा श्यामला जवळ येतं तर ते तिला धमकावतात, तू जर आमच्यासोबत आली नाही तर मग बघ काय होईल, आम्ही तुला मारू, तू जर आली नाही तर तुला म्हणजे तुझ्याबरोबर वाईट असे कृत्य करू, तू प्लीज आमच्याबरोबर चल, तुझे आता जे काही पैसे होते ते सर्व आम्ही तुमच्या मॅडमला दिलेले आहेत आणि त्यांच्याकडून आम्ही तुला विकत घेतलेलं आहे, त्यामुळे आता फक्त आमचा तुझ्यावर हक्क आहे. तेव्हा मात्र आता श्यामला स्वतःला वाचवण्यासाठी टेबलवर जो काही स्प्रे असते आणि जे काही मोबाईल असतं तर स्प्रे त्यांच्या तोंडावर मारते आणि तो मोबाईल घेऊन तेथून धावून जाते. तेव्हा मात्र आता श्यामलाला त्या आपल्या ताईची आठवण होते, जेव्हा ती मंदिरात भेटली होती म्हणजे कलाताई. आणि कलाताईने आपल्याला सांगितलेलं आहे की जेव्हा केव्हा तू अडचणीत असेल तेव्हा तू नक्की मला फोन कर. आणि जो नंबर तिने आपल्या या श्यामलाला दिलेला असतो तर श्यामला लगेच आपल्या कलाताईला फोन लावते. श्यामला मात्र खूप घाबरलेली असते आणि तेव्हा कलाताईला म्हणते की कलाताई, अगं जेव्हा आपली मंदिरात भेट झाली होती तू मला फोन नंबर दिला होता, परंतु आता मात्र मला तुझी खरंच मदत हवी आहे म्हणून मी तुला फोन केला. तेव्हा मात्र आता कला विचारते की काय गं बाळा, अगं तू इतकी घाबरलीस का वाटते, काय झालं? तेव्हा श्यामला सांगायला सुरुवात करते की अगं ताई, ज्या आश्रमात मी राहत होते तर आम्हाला तेथे नेण्यासाठी एक असं दृष्ट प्रवृत्तीचं जोडपं आलं आणि आमच्या मॅडमने त्यांच्याकडून खूप काही असे पैसेसुद्धा घेतलेत. बळजबरीने मला त्या त्यांच्याबरोबर जायला सांगतात आणि नको ते कृत्य ती माझ्याबरोबर करतील, मला वाईट मार्गाला लावतील, मला त्यांच्याबरोबर जायचं नाही, प्लीज ताई तू माझी काहीतरी मदत कर. तेव्हा कला म्हणते की हे बघ बाळा, तू घाबरू नकोस. तेव्हा मात्र कला तिला विचारत असते की बाळा अगं तू कुठे आहे? तेव्हा श्यामला सांगू लागते की मी येथेच आहे, प्लीज तू मला घेण्यासाठी ये, मला वाचव, यातून मला वाचव. तेव्हा कला लगेच तेव्हा श्यामला सांगू लागते की ताई अगं मी स्टोरूममध्ये लपून बसलेली आहे, तू प्लीज ये ना, मला वाचव ना. कला तिला सांगते की बाळा तू घाबरू नको, मी लगेच आले. तेव्हा कलाही लगेच तिकडे बाल अनाथ आश्रमामध्ये जायला निघते आणि येताना मात्र तिने सर्व काही पोलिसांना सुद्धा सांगून ठेवलेले असते आणि कला तेथे येऊन पोहोचते तोपर्यंत पोलीस सुद्धा तेथे येतात. मॅडम ह्या पोलिसांना बघून खूप घाबरतात आणि ते जोडपं सुद्धा. तेव्हा कुणाला कुठे पळून जाऊ काहीच सुचत नाही आणि आई नेऊन सगळं पोलीस असतात तर ते लगेच त्या जोडप्याला सुद्धा पकडतात आणि पैसे घेणाऱ्या त्या मॅडमला सुद्धा पकडतात. त्यानंतर श्यामला खरंच खूप घाबरलेली असते आणि कला म्हणते की चल बाळा तू आता माझ्यासोबत चल, घाबरू नको म्हणून कला तिला आधार देते आणि डायरेक्ट तिला चांदेकरांच्या घरात घेऊन येते. अद्वैतने मात्र ह्या त्या मुलीला ओळखलेले असते. अद्वैत त्या मुलीला विचारतो की श्यामला बाळा अगं तू येथे कशी? तेव्हा कला घडलेला सर्व प्रकार अद्वैतला सांगते. तेव्हा आता ही सर्वांनी जो काही घडलेला प्रकार आहे तो सुद्धा ऐकलेला असतो आणि सर्वांना मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि एका त्या अशा छोट्या बाल म्हणजे मुलीला इतकं तिच्याबरोबर वाईट होणार होतं म्हणून सर्वांना सुद्धा खूप वाईट वाटतं. तेव्हा या छोट्याशा मुलीला आपल्या कलाने वाचवले म्हणून आबांना खरंच आपल्या कलाचा अभिमान वाटतो आणि अद्वैत सुद्धा आपल्या कलावर खुश होतो. आबा म्हणतात की कला आज पुन्हा तू चांदेकरांचं नाव उंचावर नेलं, खरंच चांदेकरांची सून म्हणून तू शोभतेस आणि चांदेकरांची सून म्हणून आपलं घराण्याचं नाव सुद्धा तू राखलंच बाळा, खरंच मला तुझा अभिमान वाटतो म्हणून आबा तर कलावर खूप खुश असतात. त्यानंतर सरोज सुद्धा तेथे असतात आणि सरोज विचारतात की तुला ह्या मुलीबद्दल काही माहिती आहे का, तिचे आई वडील कुठे असतात? तेव्हा कला सांगते की त्या मुलीच्या जी काही आई होती ती 2 महिन्यापूर्वी एका अपघातात तिचा मृत्यू झाला आणि तिचे वडील कुठे असतात, काय करतात?
त्याबद्दल मात्र काही माहिती नाही. कला म्हणत असते की असा कोणता बाप आहे की एका अशा मुलीला, आपल्या इतक्या चांगल्या गोंडस मुलीला सोडून जाऊ शकतो? बाप आहे की तो राक्षस? तेव्हा हे सर्व ऐकताना प्रदीप सुद्धा तेथेच असतो आणि त्याच्या लक्षात येते की गायत्रीचं सुद्धा 2 ते 3 वर्ष झाले अपघातात मृत्यू झाला आणि जेव्हा गायत्रीला भेटण्यासाठी इतक्या वर्षातून मी घरी गेलो होतो तेव्हा मला कळाले होते की तिला एक छोटीशी मुलगी होती आणि तिचं नाव सुद्धा श्यामलाच होतं. तेव्हा श्यामला नाव ऐकल्यानंतर प्रदीपला नक्की म्हणजे असे विचार येतात, विचारांचं काहूर त्याच्या डोक्यामध्ये सुरुवात होते. प्रदीपला असे वाटत असते की नक्की ही माझीच मुलगी असेल का? तेव्हा प्रदीप समोर येतो आणि प्रदीप कलाला विचारतो की अगं कला, तू हिला कुठल्या आश्रमातून घेऊन आली? तेव्हा कला त्या आश्रमाचं नाव सांगते आणि बाल अनाथ आश्रमातून मी या मुलीला घेऊन आल्याचे सांगते. हे ऐकून मात्र प्रदीपला धक्का बसता, कारण या अगोदर सुद्धा तो आपल्या मुलीची विचारपूस करण्यासाठी त्या आश्रमात तर गेला होता. तेव्हा मात्र त्या बाल आश्रमातील मॅडमने प्रदीपला खोटे सांगितलेले असते की श्यामला नावाची कोणतीही मुलगी येथे नाही म्हणून. आणि तेव्हा प्रदीपच्या लक्षात आलेलं असतं की ही श्यामला म्हणजे दुसरी तिसरी कोणाचीही मुलगी नाही तर ती माझीच मुलगी आहे. परंतु आता जे काही श्यामलाच्या गळ्यामध्ये लॉकेट असतं तर त्या लॉकेटमध्ये तिच्या आईचा फोटो असतो. तेव्हा प्रदीप लगेच त्या मुलीजवळ येतो आणि तिच्या गळ्यातील ते लॉकेट पाहतो. तेव्हा मात्र आता ही आपलीच मुलगी आहे हे प्रदीपच्या लक्षात येते. ते लॉकेट बघून प्रदीपला खूप मोठा धक्का बसतो आणि तो लगेच श्यामलाला जवळ घेतो. लॉकेटमधील तिच्या आईचा फोटो आणि जे काही आहे सर्व ते नाव ते वगैरे सर्व काही म्हणून प्रदीपला समजते की ही आपली मुलगी आहे. तेव्हा आता तो सर्व हे कलाला सांगण्यासाठी तयार असतो. काही झालं तरी कलाने आपल्या मुलीला आपल्याला शोधून दिले आणि आता मात्र आपण हे कलापासून लपवायचे नाही म्हणून आता तो ठरवतो की कलाला याबद्दल सर्व सांगायचे. तेव्हा तो लॉकेटमधील जो काही फोटो आहे तो पाहतो आणि त्याला तो आपलीच मुलगी आहे हे समजते आणि तो लगेच तिला जवळ घेतो अगदी प्रेमाने आणि कलाची तो म्हणजे हात जोडून माफी मागतो, कारण ह्या मुलीचा म्हणजे कमनशिबी बाप मीच आहे, कारण ही माझीच मुलगी आहे असे तो कलाला आता सांगणार असतो. आणि कलाला हे सर्व काही सांगितल्यानंतर खूप मोठा असा धक्का बसलेला असतो आणि आता जी इतक्या दिवशी मी त्या मुलीला शोधत होतो ती ती दुसरी दुसरी कोणी नसून ही माझीच मुलगी आहे. आता हे आता कला चांदेकरांसमोर कसे घेऊन येते आणि ह्या श्यामलाला तिचा हक्क कसा मिळवून देते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.